तर मित्रांनो, आपण आता आझाद मैदान या ठिकाणी उभा आहे, ज्या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले मराठा बांधव सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आज आपली माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहे. एक मिनिट धरता का हे सामान काढस्तवर छत्री बोट इथं फक्त आडवं लावून देत नाही पुढे कॅमेऱ्याला. कोणतं आहे तुमचं? खूप किती जण आलेला आहे. जरा आता जरा.
करा की.
हा, मला नाही, मला बोलता येत नाही.
गडबड नाही ना? बोलायचंच नाही नुसतं तर रे दादा. तर मित्रांनो, सध्या माणदेश न्यूजची टीम आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित आहे. रात्रीचे दहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत व मनोजदादा जरांगे पाटील यांचा आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे.
चॅनल लाईव्ह चालू आहे.
तुम्ही बघू शकत असाल, पाटलांच्या काळजीपोटी, ज्यांना मराठ्याचं काळीज म्हणलं जातं, संपूर्ण महाराष्ट्रातून एकवटलेले मराठे या ठिकाणी पाटलांच्या काळजीसाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यांच्या सुद्धा भावना आपण जाणून घेणार आहोत. ते बोलतात तिथे.
ते बोला.
जय शिवराय दादा, आपण कुठून आलाय?
जय शिवराय. छत्रपती संभाजीनगरहून आम्ही आज आलेलो आहोत.
हम्म.
दोन दिवसापासून जे काही आमच्या मित्रांचे जे काही हाल चालू होते, जेवणापासून वंचित होते, त्यांच्यासाठी आमच्या गावातून दोन गाड्या, दोन टेम्पो घेऊन आज आम्ही आझाद मैदानामध्ये आलेलो आहोत.
हम्म.
आम्ही जे काही हाल आम्ही घरी बसून बघितले की आम्हाला ज्या काही गोष्टीच्या होत्या त्याच मध्ये आज जर आमच्या गावामधून जर बघितलं तर अकरा क्विंटलची बुंदी आणि अकरा क्विंटलची पापडी आमच्या गावातून आज येते. त्यासाठी हजारो मित्र आमचे इथं आहेत आणि त्या तुमच्या अनुषंगाने सांगतो की मित्रांनो, जागे व्हा आणि आजचा जो काही जो काही प्रसंग आलेला आहे तशाच पद्धतीचा पूर्ण ताकदीने मुंबईमध्ये दाखल व्हा. तुमची जी काही जेवणाची अडचण होती ती मात्र आता सुटलेली आहे. पाणी पिण्याची अडचण होती ती सुटलेली आहे. असे मोर्चा पुन्हा असा इतिहासामध्ये घडणार नाही. आज आपल्याला न्याय हक्क मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला जोमाने पूर्ण ताकदीने आपल्याला लढावं लागणार आहे. आणि यासाठी मी सर्व जे काही मराठा बांधव घरी बसलेले असेल त्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी काही कोणत्याही परिस्थितीमध्ये निघा आणि इथं हजारोच्या संख्येने नाही तर लाखोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने नाही तर कोटीच्या संख्येने आपण इथं मैदानामध्ये हजर होऊ आणि सर्वांना दाखवून देऊ की मराठा हा एक शांतते वेळचा नाही तर हे आपल्या आजोबा पंजोबापासून चाललेला आहे.
म्हणजे आपण आपण मराठ्यांनी आपण मराठ्यांनी जो काही जो काही समाज आपण समाजाचं काम आपण मराठ्यांनी मोठ्या मनाने केलेलं आहे आणि अजूनही आम्ही समाजारच आहोत, त्यामध्ये कोणताही तीळ मात्र शंका नाही. पण आमच्यावर अन्याय किती दिवस सहन करायचा आणि किती वर्ष सहन करायचा, हे असं वारंवार चाललं तर हे आपल्याला कदापि शक्य होणार नाही. आपल्या लेकरा बाळांचं शिक्षण असेल, काही सामाजिक सुधारणा असेल, जे काही आपल्याला अनेक गोष्टीपासून आपल्याला वंचित ठेवलं जातं, जे काही आपल्याला सांगितलं जातं की हे अनुदान तुम्हाला देण्यात आलं, ते अनुदान तुम्हाला देण्यात आलं, हे अशा पद्धतीचं आरक्षण देण्यात आलं. अरे आम्हाला कोणताही आरक्षण नको, आम्हाला ह्या पद्धतीचं आरक्षण असायला आहे. मराठा हा कुणबी होता, कुणबी आहे आणि कुणबीच राहील. माझ्या कन्नड तालुक्यामध्ये जशा पद्धतीने ग्रॅज्युएट जे प्रोत माझ्या माझ्याकडे आहेत, जे म्हणजे आमचे जे काही रमेश सूर्यवंशी हे प्राध्यापक आहे आणि त्यांच्याकडे जे काही ओरिजिनल ग्रॅज्युएट आहे, जशा पद्धतीने दादांनी जे काही सकाळी सांगितलं, चार दिवसापासून सांगताय आणि तशाच पद्धतीचं आमचं जे काही आरक्षण आहे आणि हे तशाच पद्धतीने कोर्टात सुद्धा त्याच पद्धतीने टिकणार आहेत. ते ग्रॅज्युएटच्या माध्यमातून आम्हाला जे काही आमचं हक्काचं जे काही आरक्षण आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्हाला दुसरी कोणतीही तरतूद नको, आम्हाला फक्त मराठा कुणबी म्हणून आम्हाला जो काही ओबीसी जो काही याच्यामध्ये आम्ही येतो त्याच पद्धतीने आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. आम्ही आतापर्यंत जे काही सहन केलं यापुढे कोणत्याही प्रकारचं सहन करणार नाही आणि ईश्वराच्या साक्षीने आम्ही सर्वजण इथं मराठे सांगतोय की आम्ही जोपर्यंत मैदान सोडत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. दादाने जे काही दहा ज्या काही मागण्या अतिशय छोट्या दहा ज्या काही मागण्या जे काही मांडलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने आमच्या काही मागण्या त्या पूर्ण झाल्याशिवाय एकही मराठा बांधव इथून जाणार नाही, याची मी सर्व मराठा बांधवाच्या माध्यमातून हमी देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी मराठा तुम आगे बढ़ो, मराठा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अजून काय कोणाला व्यक्त व्हायचं बोला.
बोला सरपंच, बोला.
बोला. बोला बोला.
बोला ना दोन गोष्टी.
रात्रीचे साडे दहा वाजता आलेले आहेत. व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला. लाईट चालू आहे ना? अं, जय शिवराय दादा, काय सांगाल आता रात्रीचे साडे दहा वाजल्यात तरी सुद्धा भर पावसामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने मराठे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आम्ही आम्ही आमचं गाव भाटेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथून आले आहोत.
लाईट.
ओके. तरी आमची एकच मागणी आहे की आम्ही कुणबी प्रमाणपत्र आमचं पहिलं पूर्वजाचंच होतं आणि ते आम्हाला द्यावं. यायना मंदी हे जे शासन, हे शासन जाणून बुजून जनतेला, आमच्या मराठी समाजाला जाणून बुजून त्याची छळ करते. कारण बघा, याची वैयक्तिक जे आहे या शासनाचं काही करायचं ते मग नोटबंदी असो, धारा तीनशे सत्तर असो, यायला सरकार बदलायचा असो, एखादा पक्ष फोडायचा असो, एखादा यायला अनेक यायला रातोरात पक्ष फोडता येतात, पहाटे पाच वाजता शपथ घेता येते. पण आमच्या शेतकरी ओरिजिनल, ज्या आमचा शेतकरी संपूर्ण कुणबी आहे आणि आम्ही एका धान्याचे शंभर धान्य करून सतरा प्राण्याला आम्ही जगवणारे लोक आहोत. आम्ही जनावर सांभाळणारे, आम्ही घोडे, हत्ती, घोडे, आम्ही कुत्रे, माणसं, जनावर, हे जे जे आम्ही गोरगरीब लोक, आम्ही सगळ्याला आम्ही वाढत आलेले लोक आहोत. पण आज रोजी आमचा समाज थोडासा कमजोर झाल्यामुळं, आम्ही अल्पउदारक झाल्यामुळं, थोडं हाताला काम नसल्यामुळं, आमच्या हाताला काम नसल्यामुळं आर्थिक परिस्थिती कमजोर झाली, शिक्षण झेपणं झालं. त्या अनुषंगानं आम्ही या आमच्या कुणबी पत्राचं पूर्वजाच्या आम्ही हैदराबाद गॅजेट मागण्याची, आमच्या जे साहेबाची पाटलाची जी मागणी आहे हे शासनानं आम्हाला पूर्ण करून द्यावं. कारण हे जे करत असताना आमच्या फडणवीस साहेब यायला यायची सत्ता रातोरात करता येते बघा. पहाटे पाचला पंधरा मिनिटात याने शपथ घेतली. रविवार असो यायला प्रत्येक पक्षाला दोन दोन फोडून स्वतः स्वतः कोणतीही गोष्ट
चालू आहे. लाईट चालू आहे का त्याच्यावर? लाईट चालू आहे का त्याच्यावर? नाही, बोला तुम्ही, बोला बंद झालं? म्हणून तर तुम्ही चालतो. हा,
त्यांना करता येते. पण ज्या वेळेस आमचे मनोजदादा पाटील पहिलेपणापासून या आरक्षणाच्या माध्यमातून जे लढा करत आहेत, ते आमचं पूर्वजाचं पूर्वजाचं जे कुणबी प्रमाणपत्र आहे ते सरसकट शक्य सोयरे लागू करावं ही जी आमची मागणी आहे ती करावं. कारण आमचा एक भाऊ कुणबी आहे, आमची माय कुणबी आणि आम्ही पाटील, आम्हाला काही आधार नाही. असं दोन कसं होते? अहो, ज्याचं नातं त्याच्या संगत असायला पाहिजे ना.
पाहिजे ना.
ही बघा, जाणून बुजून ही मान आमच्या मराठी समाजाची मानहानी करत आहेत. पण यांनी जर आमची मानहानी करत असताल तर यायला आम्ही नक्की सोडणार नाही. आतापर्यंत आमच्या पोरायला मराठी समाजाच्या यायला प्रत्येक जागेवर नेऊन ठेवलं. यायला आम्ही यायला जी काय कमावून दिलं ते आम्ही कमावून दिलं. ती गाडी असेल, घोडी असेल, बंगला असेल, यायचं पद असेल, याचं जे काय असेल ते आम्ही दिलं, ते मतदानाच्या माध्यमातून दिलं.
हा, दिले दिले.
पण यायला जर आमची गरज नसेल तर निश्चित यायला सुद्धा कुठं ठेवायचं ते आम्ही आहोत, कारण आम्ही पुढे चढवतो आणि मागे घेतो. आमच्याकडे दोन्ही गोष्टी आहेत, पण मागे घ्यायचं ते निश्चितच घेणार, हे सोडणार नाही. पण यायना आमची चेष्टा किती दिवस करतात हे नक्की पाहू. पण आता यायना आम्हाला आता तात्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जीवाचं रान झालं तर फरकत नाही आमचं. एरी तरी आम्ही काय करावं, आमच्या पोराच्या हाताला काम नाही, आमची खूप काही जीवितहानी व्हायली, आम्ही यायला सोडणार नाही कुणबी प्रमाणपत्र घेतल्याशिवाय.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, मराठ्यांच्या तीव्र भावना तुम्ही बघू शकता. आज आझाद मैदानामध्ये लोकशाहीच्या मार्गाने उभा टाकलेला मराठा प्रचंड असा संतप्त आहे आणि त्यांना फक्त आणि फक्त कुणबी प्रवर्गातून त्यांच्या हक्काचं आरक्षण पाहिजे आणि त्याच्यासाठी हा सर्व लढा चालू आहे. तर तुम्ही बघू शकत असाल, मराठा तरुण जे आहेत ते असं हातावरती कोण जरांगे पाटलांचा टॅटू काढतं, कोण छातीवरती पाटलांचा टॅटू काढतं, कोण एक मराठा लाख मराठा म्हणून असं मानेवरती मराठा समाजासाठी लिहून ठेवतं. तर हे जे मराठा बांधव आहेत, हे जे मराठा बांधव आहेत ते फक्त आणि फक्त आपल्या पुढच्या पिढीला जो मराठा आरक्षणाचा कुणबीमधून जो हक्क आहे तो मिळावा आणि तो कायम राहावा म्हणूनच त्यांची धडपड कायमस्वरूपी चालू असते. तुम्ही बघू शकत असाल, आता या बांधवांनी त्यांच्या उजव्या हातावरती मराठा म्हणून टॅटू काढलेला आहे. मार्कर आहे का हे?
दोन दिवस.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल जरांगे पाटलांची क्रेज मराठा तरुणामध्ये का आहे, कारण जो माणूस आपल्या जीवाचं रान करून फक्त आणि फक्त मराठा समाजासाठी रात्रंदिवस लढाई करत असतो, त्याच्यासाठी संपूर्ण समाज लढायला तयार आहे. माझ्या हातावर करतात.
आपले.
असू दे की त्यात लाईव्हच आहे. माणदेश
असं थांबा इकडे उजेड आहे.
बघा की त्या डायरेक्शन उजेडाच्या हिशोबाने कॅमेरा सांग.
इकडे फोकस इकडे येईल ना.
हा, कॅमेरा इकडून पाहिजे, बरोबर.
ओके.
सर, आपण पहिल्यापासून आर्टिस्ट आहात. सर्वप्रथम आमच्या बघणाऱ्यांना आपली ओळख करून द्या.
मी सुरेश सूर्यवंशी, छत्रपती संभाजीनगर. तर मी आपलं कॅलिग्राफी आर्टिस्ट आहे. खास मी आपले अ, म- मराठा मोर्चासाठी मी खास करून टॅटू टॅटूच काढत असतो जास्त. तर यापूर्वी पण मी जवळजवळ बेचाळीस मोर्चे केलेले आहेत सगळीकडे. तर ही अ, या माध्यमातून माझी कलाकृती मी सादर करत असतो.
आमच्या बघणाऱ्यांना आपला मोबाईल नंबर सांगा कृपया.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सव्वीस वीस एक्केचाळीस एकतीस.
ओके, तर आता ह्या माणदेश न्यूजच्या संपादकाच्या हातावर सुद्धा एकदा होऊन जाऊ द्या.
एक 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 हा, हो. एकदा बाई, एक. हा, बोला ना.
एवढ्यात.
फोन आला, फोन आला, व्हिडिओ आला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल रात्रीचे साडे दहा वाजलेत, तरी सुद्धा या ठिकाणी मराठा बांधव पाटलांसाठी डोळ्यामध्ये प्राण घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटलांचा निर्णय काय होतोय किंवा पाटील आपल्याला कुठला आदेश देत आहेत, फक्त आणि फक्त हेच ऐकण्यासाठी व पाटलांसाठी आपला जीव कुर्बान करण्यासाठी तयार असणारे जवळजवळ पावणे तीन ते चार कोटी मराठे आज मुंबई या देशाच्या व महाराष्ट्राच्या देशाची आर्थिक राजधानी आहे मुंबई आणि महाराष्ट्राची राजधानी आहे. त्या राजधानीमध्ये पावणे चार कोटी मराठे, काही जण आझाद मैदानावरती आहेत, काही सी एस टी ला आहेत, कोण चर्च गेटला आहे, कोण नेरूळ बेलापूर, त्याच्यानंतर विविध असणारे जे पूल, तसं नाही म्हणत मी, थांबले पुढे सांगतोय. तर अशा ठिकाणी जिथं आसरा भेटेल त्या ठिकाणी किंवा जरी कुठं आसरा भेटला नाही तरी ऊन वारा पावसाची तमा न करता मराठे या ठिकाणी एकवटलेले आहेत. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. काय झालंय, बॅटरी राहिली तीन टक्के, समजा एखाद्याला बोला म्हटलं लोक काय लागलं, मग ते बोला म्हटलं तर त्या माणसासाठी दुश्मन होतं.